जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे मित्रांनो. आज मध्यरात्री व पहाटेच्या नंतर महाराष्ट्राच्या अनेक बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता, तर कुठे वातावरण हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये वातावरण हे ढगाळ पाहायला मिळणार आहे, तर कुठे हलक्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यात वातावरण हे ढगाळ पाहायला मिळू शकते. बीड, लातूर, नांदेड, उस्मानाबाद येथे वातावरण हे ढगाळच असणार आहे, तर कुठे हलक्या पावसाची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर येथे वातावरण हे ढगाळ असून हलक्या पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. वातावरणात जर बदल झाला तर तुरळक ठिकाणी हा जोरदार पाऊस देखील पडू शकतो. कोकणमध्ये देखील पालघर, ठाणे, रायगड आणि मुंबई या भागामध्ये जोरदार ते हलक्या पावसाच्या शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे देखील वातावरण हे ढगाळ राहणार आहे, तर कुठे हलक्या ते जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट नसेल केली तर लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही या व्हिडिओवरती नवीन असाल आणि तुम्ही आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर लगेच सबस्क्राईब करा.